सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत लांडगे आणि सासवड या ठिकाणी. सालाबादप्रमाणे महात्मा फुले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ लांडगे आळी या परिसरामध्ये हा एक गणपती मंडळ जे आहे ते व जवळपास 47व्या वर्षात पदार्पण करत असून हा 47 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि कुठेतरी मंडळाच्या माध्यमातून सामाजिक विधायक उपक्रम सासवड परिसरामध्ये राबवले जातात. या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत मंडळाचे सभासद, क्रियाशील सभासद, मार्गदर्शक मंदार टिळेकर. या महात्मा फुले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाबतीत बोलतील. बोला.
नमस्कार. महात्मा फुले गणेशोत्सव मित्र मंडळ गेले 47 वर्ष आपल्या गणेश उत्सवाच्या वेळेस भव्य ते आणि पारंपरिक पद्धतीचे असे देखावे सादर करत असतो. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम आपण वर्षभर राबवत असतो. त्याचबरोबर आपल्या अन्नदानाचा एक कार्यक्रम असतो शेवटच्या दिवशी आणि विसर्जन मिरवणूक एक आपले चांगल्या प्रकारचा देखावा असतो. यावर्षी मंडळाने काळभैरव म्हणजे महादेवाचे एक अवतार यांचे प्रतिमा आकृती अशी तयार केलेली आहे मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आणि पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सव कसा पार पडेल याच्यावर फोकस केलेला आहे मंडळाने.
या ठिकाणी मंडळाचे ज्येष्ठ सभासद उमेश लांडगे सर आपल्या बरोबर आहेत. 47 वर्षापासून तुम्ही इथला गणपती उत्सव साजरा करताय, तुम्हाला काय वाटतं, काय काय केलंय?
आजपर्यंत सासवड शहरातील या महात्मा फुले मंडळाने अतिशय चांगले उपक्रम साजरे केलेत. एड्सची जनजागृती होण्यासाठी पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा एड्सचा राक्षस आणून एड्सची जनजागृती केली, त्यातून काहीतरी चांगला बोध घेण्यात आला. एक सामाजिक उपक्रम म्हणून गंगावतरण हा देखावा आम्ही सादर केला. त्या देखाव्याला तर पुणे जिल्ह्यातून सगळ्यात मोठी पसंती मिळाली. त्यानंतर असे दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन मंडळांनी सामाजिक धार्मिक ही जोपासण्याचंच काम केलेलं आहे.
अशा प्रकारे श्री महात्मा फुले सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून 47 वर्ष या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करताना अत्यंत भक्तिभावाने या मंडळाच्या वतीने एक चांगला उपक्रम राबवण्यात येतो. शेवटची या दिवशीची मिरवणूकसुद्धा अत्यंत शांततेमध्ये चांगल्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था राखून हे मंडळ पूर्ण करत असते. या मंडळास आमच्या सह्याद्री न्यूज नेटवर्कच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.